अहमदनगर महानगरपालिकेच्या महापौर उपमहापौर पदाच्या निवडीच्या वेळी शिवसेनेला सत्तेपासून बाहेर ठेवायचं या कारणासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अठरा नगरसेवकांनी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पाठिंबा दिला होता खुद्द शरद पवारांनी नगरसेवकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले होते आज लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगरमध्ये शरद पवार यांनी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली या बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या अठरा नगरसेवकांवर करण्यात आलेली कारवाई मागे घेण्यात आल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलंय अठरा नगरसेवकांनी माझा संपर्क मधल्या काळात साधलेला होता त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या जाहीर होण्याच्या आधी माझी एकदा भेट घेतलेली होती काही लोकांनी सगळ्यांनी नाही आणि सगळ्यांनी इच्छा व्यक्त केलेली आम्हाला कौंग, राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच काम करायचे तुम्ही किती काढलं तरी आम्ही तुमच्याच पक्षाचं काम करणार आहे आता निवडणूक सुरू झालेली आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांशी चर्चा करून आता आम्ही हा अंतिम निर्णय घेतलेला आहे की त्यांना या अहमदनगर शहरात राष्ट्रवादी काँग्रेसचं काम करण्याची इच्छा आहे त्यांना काम करण्याची आम्ही अनुमती देतो आहे त्यांना पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य म्हणून काम करण्याची संमती देखील आजच मिटिंग जी झाली नगर तालुक्यातल्या काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या समोर त्यांच्यासमोर चर्चा करून त्यांना अनुमती देण्याचा निर्णय झालेला आहे आज आत्ता ते आलेले आहेत बी जे पी आणि शिवसेनेला विरोध हीच आमची भूमिका आहे आणि त्या भूमिकेची त्यांची सहमती आहे आता ही लोकसभेची निवडणूक झाल्यावर कशी पावलं टाकायची ते आपण ठरवू दीपक कासवा सह शुभम पाचरणे सी न्यूज मराठी अहमदनगर